नमस्कार, Pooja Mankar पवित्र पोर्टल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसला Converted Round प्रसिद्ध झालेला आहे आपल्या पवित्र पोर्टलवर. तर त्याबाबत एक न्यूज बुलेटिनमध्ये प्रसि नवीन प्रसिद्धीपत्रक आलेले आहे, त्याबाबत आपण आज इन्फॉर्मेशन बघतो आहे. तर शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकारासाठी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कार्यवाही त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त आहेत. सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळण्यासाठी शासन शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शासनाकडे सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस आणि चौदा जून दोन हजार चोवीस अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याची, तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याची पुन्हा पडताळणी करून पदभरतीची कार्यवाही करण्याचे निर्देश प्राप्त झालेत. माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदांबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाही याची याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली आणि जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या माहिती सैनिक कल्याण कार्यालयाने शासनाकडे सादर केली. त्या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाच्या नियंत्रक विभागाने म्हणजे शा सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिकांची चारशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. त्यामुळे आज आपल्याला Converted Round रूपांतरित राऊंड दिसतो आहे. तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रातील माहितीच्या आधारे करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळांतील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबविण्यात शासनपत्र दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे.
माजी सैनिक या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी विचारात घेऊन एकंदरीतच विविध प्रवर्गाच्या परस्परविरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीची निकड लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारण रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही तीन आठवड्यात पूर्ण करण्यात आली. रूपांतरित फेरीमध्ये एकूण सात हजार सॉरी पाच हजार सातशे चौदा रिक्त पदांपैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबतची सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील इंग्रजी माध्यम सातशे दोन, उर्दू माध्यम पंच्याण्णव, हिंदी माध्यम एक्क्याण्णव, मराठी माध्यम सातशे साठ, कन्नड माध्यम नऊ अशी एकूण एक हजार सहाशे सत्तावन्न रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस होत आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमांची गणित, विज्ञान, गणित, गणित आणि विज्ञान एक हजार तीनशे ब्याऐंशी, सामाजिकशास्त्र तीन, भाषा अठ्ठ्याण्णव अशी एकूण एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदांवर उमेदवारांची नियु शिफारस होत आहे. इयत्ता नववी ते दहावी या गटातील सर्व माध्यमांतील दहा रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक पंचवीस चौतीस दोन हजार चोवीस व पंचवीस पंच्याऐंशी दोन हजार चोवीसमध्ये दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी दिली आहे. तदनंतर माननीय उच्च न्यायालयात शिक्षक पदभरतीशी संबंधित याचिका दाखल आहे. यात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे याचिका क्रमांक सत्तावीस चौऱ्याऐंशी वीस चोवीस, सत्तावीस बावन्न वीस चोवीस व अन्य याचिका दाखल आहेत. सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथील दाखल याचिकांवरील निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रारी असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती ग्रेव्हियन्स रे रिड्रेसल अँड करेक्शन कमिटीकडे पवित्र Twenty twenty two G R C C at the rate Gmail dot com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसांच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर मेल पाठवू नयेत. पाठविल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्यांशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गांनी प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेप हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. सदरच्या पदभरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय भरतीतील विविध टप्प्यांवर विविध कारणांमुळे रिक्त राहिलेली पदे, राखून ठेवलेली पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन प्रयत्नशील आहे. स्वप्रमाणपत्रांमध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस प्रसिद्ध झालेल्या याद्यांमध्ये झाली नसेल अशा व अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. सामाजिक सॉरी माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यांमुळे अनेक सु सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अयोग्यधारकांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे आपला Converted Round आज लागलेला आहे. यामध्ये ज्या कॅटेगरीतले लोक, ज्या कॅटेगरीतले उमेदवार होते त्याच कॅटेगरीतल्या उमेदवारांना परत जनरलमध्ये आणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे पुढचे जे राऊंड आहेत, जसे विथ इंटरव्ह्यू आणि अजून येणाऱ्या काही जाहिराती, त्यानुसार जी काही फेज टू होईल, यासाठी बाकीच्यांनी वेट करा आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.